नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर.
आज आपण बनवणार आहोत हॉटेलमध्ये डोशासोबत मिळणारी बटाट्याची भाजी. ही भाजी कशी करायची हे बघूया. ही भाजी खायला खूप टेस्टी वाटते. आपण ही घरच्या घरी बनवू शकतो हॉटेल स्टाईल. तर चला ही भाजी कशी बनवायची हे बघूया.
बटाट्याची भाजी करण्याकरता इथे आपल्याला काही साहित्य लागणार आहे. इथे मी उकडलेले बटाटे घेतले आहे, त्याचे साल काढून घेतले आहे. याला हाताने कुस्करून घ्यायचे आहे. इथे चणा डाळ फोडणीकरता, उडीद डाळ, कढीपत्ता, लाल मिरची, हिरवी मिरची घेतली आहे, कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे.
इथे आता आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे. मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात मी तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. अगोदर मोहरी छान तडतडू द्यायची आहे. इथे आपली मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. इथे मी जिरं पण टाकलेलं आहे. जिरं आणि मोहरी छान होऊ द्यायची आहे. इथे बघू शकता आपलं जिरं मोहरी छान फुललेलं आहे. यामध्ये आता आपल्याला चणा डाळ घालून घ्यायची आहे थोडीशी. याने आपल्या भाजीला छान कुरकुरीत चव येते. चणा डाळ झाल्यानंतर यामध्ये आपल्याला उडीद डाळ घालून घ्यायची आहे. इथे मी थोडीशी उडीद डाळ घातली आहे. आता इथे आपल्याला मिरची घालून घ्यायची आहे, हिरवी मिरची. इथे आपली हिरवी मिरची पण झालेली आहे. यामध्ये आपल्याला लाल मिरची घालून घ्यायची आहे. लाल मिरचीने छान चव येते आपल्या भाजीला. आणि इथे कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. इथे आपले सगळे साहित्य टाकून झाले आहे आणि छान शिजले आहे. यामध्ये आता आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांद्याला छान परतून घ्यायचं आहे, छान याचा कच्चेपणा जातपर्यंत. इथे बघू शकता तुम्ही आपला कांदाही छान झालेला आहे, याचा कच्चेपणा दूर झालेला आहे. यामध्ये आपल्याला हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी हळद घालून घेत आहे कलरसाठी.
आपली हळद झाली आहे. यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं. बटाट्याच्या भाजीमध्ये मीठ कमीच घालायचं आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला बटाटे घालून घ्यायचे आहे. इथे आपण पूर्ण बटाटे घालून घेतले आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला छान पावभाजी पावभाजी मॅशरने छान मॅश करून घ्यायचं आहे. इथे पूर्ण भाजी मी अशी मॅश करून घेते. आपण भाजी छान मॅशरने मॅश करून घेतलेली आहे. याला खूप मॅश करायची नाही आहे, बिलकुल हलके हलके आपल्याला असे करून घ्यायची आहे. तुम्ही बघू तुम्ही तुम्हाला माहीत असेल की बटाट आपल्या डोशाची भाजी ही एकदम अशी मॅश केलेली असते, पण थोडासा त्याच्यामध्ये असा क्रंच असतो. आता या भाजीला आपल्याला यामध्ये किंचित पाणी घालायचं आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यावर आपल्याला बिलकुल दोन मिनिटासाठी हे झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. इथे आता दोन मिनिटं झालेले आहे. आपण बघूया आपली भाजी पूर्णपणे रेडी झालेली आहे. परफेक्ट अशी dosa भाजी. त्यामध्ये आता आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. अशा तऱ्हेने तयार झालेली आपली हॉटेल स्टाईल डोशाची बटाट्याची सुकी भाजी. ही भाजी घरच्या घरी आपण त्याच चवीची करू शकतो. बनवायला एकदम सोपी आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता.